बघा बरं बालमित्रांनो, उघडा तुमचं आवडीचं पुस्तक आणि या पुस्तकामध्ये आज आपण शिकणार आहोत, चला ओळखूया भौमितिक आकृत्या. आता भौमितिक आकृत्या म्हणजेच काय असतात हे तुम्हाला मी एक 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 करून सांगतो. हा, सांगा बरं ही आकृती कोणती आहे? अरे ही काडीपेटीची काडी जशी आहे ना तसंच आहे हे. आणि काडीपेटीची काडी ठेवून आपण कडेकडेनं रेषा मारून एक चौकोन तयार केला, म्हणजेच हा आयत आहे चौकोना प्रकारामधली. आणि या आयताला बाजू किती आहेत? हे बघा, ही एक बाजू, त्याच्या समोरची एक बाजू, झाल्या दोन. त्याच्यानंतर ही एक बाजू आणि त्याच्या समोरची एक बाजू, म्हणजे एकूण किती बाजू झाल्या? एकदम बरोबर आहे, बाजू चार. आणि अजून इथं जे दिलं नाही ते पण सांगा, कोपरे किती? <laughs> इथं एक कोपरा, हे एक कोपरा, हे एक कोपरा, हे एक कोपरा. तसंच शिरोबिंदू किती? एकदम बरोबर आहे. हो का, हे टोकदार जे बिंदू असते ना त्याला शिरोबिंदू म्हणतात. समजलं? पहा बरं आता पुढचं. आता एक नाणं घेतलंय आणि पेन्सिलनं त्या नाण्याभोवती एक रेष काढली तर तयार काय झालं रे हे? एकदम बरोबर आहे, वर्तुळ. आणि या वर्तुळाला एकही आडवी किंवा उभी रेष नाही, वक्राकार एकच रेष आहे आणि त्याला परिघ म्हणतात. त्याला शिरोबिंदू आहे का? त्याला बाजू आहेत का? मग त्याला काय आहे? एकच वक्राकार गोल रेष. समजलं? पहा बरं आता तुम्ही कपडे अडकवतात ते अँग अँगर, बरोबर आहे, हँगर ते. आणि त्या अँगरनं अशा प्रकारची एक रेष काढली पेन्सिलनं त्याला आणि ते तयार झाला काय? एकदम बरोबर आहे. मग त्रिकोणाला बाजू किती? एक, त्याच्या बाजूची ही एक आणि ह्याच्या बाजूची ही एक, मिळून किती झाल्या? त्रिकोणाला बाजू तीन आणि त्रिकोणाला कोपरे आणि त्रिकोणाला शिरोबिंदू. म्हणजे सुईच्या टोकासारखा असं सुई अशी तुम्हाला जर टोचवली का नाही, टचकन टोचती का नाही, तसं इथं एक कोपरा, इथं एक कोपरा, इथं एक कोपरा आहे का नाही? मग असं हा तीन बाजू, तीन कोपरे आणि तीन शिरोबिंदू असणारी आकृती कोणती मग? बरोबर आहे. आता ही सापशिडी खेळताना तुम्ही वापरतात ती गुडगुडी. आता ती जी गुडगुडी आहे त्या गुडगुडीच्या साह्यानं रेषा कडेकडेनं काढून तयार कोणती आकृती झाली ही? चौकोनामधील प्रकार कोणता? चौरस. एकदम बरोबर आहे. आणि या चौरसाला बाजू किती मग? चौरसाला कोपरे किती? कोपऱ्यालाच काय म्हणतात?
<laughs> कोन. हा, कोपऱ्यालाच कोन म्हणायचं. म्हणजे बघा, बाजू हो का, ही एक बाजू, त्याच्या समोरची एक बाजू, ही एक बाजू, त्याच्या समोरची एक बाजू, चारही बाजू सारख्या असतात म्हणून त्याला चौरस म्हणतात. आणि हे कोपरा एक, ते कोपरा एक, ते कोपरा एक, हे कोपरा एक, त्या कोपऱ्याला कोन म्हणतात आणि तिथंच असते शिरोबिंदू. म्हणजे जसं त्रिकोणाला तीन बाजू, तीन बिंदू आणि तीन कोन असतात, तसं चौकोनाला चार बाजू, चार कोन आणि चार शिरोबिंदू असतात. म्हणून अशा आकृतीला, चार बाजू असणाऱ्या आकृतीला काय म्हणायचं मग?
चौरस.
एकदम बरोबर आहे, चौरस, चौकोनामधील एक प्रकार. समजलं मग तुम्हाला सगळ्यांना? मग शिकवलेला सर्व भाग छानपैकी वहीत लिहून घ्या. धन्यवाद.